राज्यकर्ते फक्त शिवाजी महाराजांचा मतांसाठी वापर करतात असं मला वाटतं. जर त्यांना खरोखर शिवाजी महाराजांच्याबद्दल आदर असता तर शिवाजी महाराजांच्या मातृभाषेबद्दल पण आदर असता. आणि आपल्याकडे आपण हिंदी जेव्हा लादतो किंवा हिंदीचा जेव्हा राष्ट्रभाषा म्हणून प्रमोशन करतो त्यावेळी एक गोष्ट लक्षात घ्यायला घेतली पाहिजे का इथली संपर्क भाषा आपोआप हिंदी होते. ती संपर्क भाषा कोणाची जागा घेते तर ती मराठीची जागा घेते, बरं का.
मराठी.
आता नागपूर आहे, मुंबई आहे, आणखी सगळी शहरं आहेत. या शहरामध्ये संपर्क भाषेचा अवकाश कोणी गिळला तर तो हिंदीने गिळला. पण तुम्हाला हे वाटायला पाहिजे ना की शिव छत्रपती शिवाजी महाराजांची मराठी वाचली पाहिजे. असं जर तुम्हाला खरोखर वाटलं असतं, छत्रपती महाराज छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल खरो खरोखर तुम्हाला जर का सन्मान असता तर तुम्ही मराठी वाचवण्याचे प्रयत्न केले असते. तुम्ही दुसऱ्यांच्या भाषेला, दुसऱ्या प्रदेशाच्या भाषेला इथे प्रमोट करताय आणि इथल्या संपर्क भाषा बदलवाय कशासाठी? फक्त तुमच्या वोट बँकसाठी. तुम्हाला फक्त तिकडच्या लोकांची एक एक गठ्ठा मतं हवी आहेत म्हणून तुम्ही काय करताय की ते लोक इथे बोलवताय, ते लोंढे बोलवताय आणि त्या लोकांना तुम्ही म्हणताय की हां तुम्ही तुमची भाषा बोला, आम्ही आम्ही पण तुमची भाषा बोलू, इथली सगळे मिळून इथली भाषा बदलू. आणि एक दिवस ही इथली भाषा बदलल्यानंतर काय होईल? इथलं एम्प्लॉयमेंट कोणाला जाईल? इथे मराठीतून बोलणारे जर का एक्झिक्युटिव्ह जे कॉल सेंटरमधले गरजच पडणार नाही, सगळे हिंदीच बोलणार असतील, सगळ्यांना हिंदी समजणार असेल. आता काय झालंय, आता तुम्ही असं म्हणू शकता का उद्या, काही लोक म्हणत होते असे समजा माझ्यासारखे की नाही मला हिंदी येतच नाही, आता तुम्ही असं म्हणता काय, चला पहिलीपासून हिंदी मला, म्हणजे तुम्ही असं म्हणूच नाही की मला हिंदी येत नाही, तुम्ही इथे हिंदीच बोलायचं, इथली भाषा हिंदीच करायची, त्यांच्यासाठी एम्प्लॉयमेंट जनरेट करायचं. हा सगळा जो डाव आहे ना हा अतिशय अतिशय अन्यायकारक आहे असं मला वाटतं या निमित्ताने.